एका ऑफिसमध्ये बॉस या पदावर कार्यरत असणारा एक पुरुष होता आणि त्या पुरुषानं एका तरुणीला, एका महिलेला त्याच्याच कंपनीमध्ये, त्याच्याच ऑफिसमध्ये नोकरीसुद्धा दिली होती. पण मात्र ती जी नोकरी आहे ती नोकरी कंत्राटी स्वरूपाची होती, म्हणजे करारनामा करून काही दिवसापूर्वीच ती नोकरी देण्यात आली होती. मग त्या महिलेला नोकरी दिल्यानंतर त्या बॉसमध्ये आणि त्या महिलेमध्ये चांगली ओळख होते, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये होतं आणि ज्या पद्धतीनं बॉस आणि त्यांच्या हाताखाली काम करणारे लोक असतात या पलीकडे जाऊन या दोघांमध्ये चांगल्या पद्धतीची मैत्री निर्माण झाली होती. पण मात्र काही दिवसानंतर तो जो बॉस आहे त्या बॉसचं लग्न झालं होतं आणि लग्नानंतर बॉस एकदम सुखी होता, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. मग बरेच दिवस निघून गेल्यानंतर तो जो बॉस आहे त्याच्या लग्नाच्या नंतर त्याच्या वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी निर्माण होत होत्या आणि त्याच्यामुळं तो नैराश्यात सुद्धा गेला होता. म्हणजे लग्नाच्या तीन वर्षानंतर लग्नानंतर त्याच्यामध्ये नैराश्य आलं होतं आणि चांगलं काही त्याला वाटत नव्हतं, सगळं त्याचं मन लागत नसल्यामुळं तो जरा ना निराश झालेला होता. मग तो निराश नेमका का आहे, नाराज का आहे असं म्हणून त्याची ज्या हाताखाली काम करणारी जी महिला आहे ती बॉसला विचारत होती की तुम्ही पहिल्यासारखं वागत नाहीत, पहिल्यासारखं राहत नाहीत, नेमकं तुमच्यासोबत काय घडलंय? तर तो बॉस म्हणतो माझा जरा ताणतणाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, काय करावं काय नाही मला सुधरत नाही आहे आणि माझं डोकंच काम करत नाही. पण मात्र तिच्या हाताखाली काम करणारी महिला आहे ती बॉसला म्हणले काहीही टेन्शन घेऊ नका, काही दिवस कामावरून सुट्टी घ्या आणि निवांत कुठंतरी फिरायला जा, जेणेकरून तुमचं डोकं शांत होईल आणि पुन्हा सगळ्यात पहिल्यासारखंच सुरळीत होईल. बॉस म्हणे I D चांगली आहे पण मात्र नेमकं जायचं कुठं, काय कुठं? तेव्हा ती जी महिला आहे ती म्हणली की आपण एक काम करू, निवांत रिलॅक्स होण्यासाठी आपण गोव्याला जाऊ. मग गोव्याला जाऊ म्हणल्यानंतर बॉस म्हणला ठीक आहे मी गोव्याला जातो पण तू सुद्धा माझ्यासोबत चल. मग तो बॉस त्या महिलेला घेऊन गोव्याला गेला आणि गोव्याला गेल्यानंतर एका ठिकाणी चांगला रूमसुद्धा बुक केली आणि त्या हॉटेलमध्ये ती महिला आणि ते बॉस दोघंजणं राहू लागले. पण मात्र या ठिकाणी राहत असताना ती बॉसच्या हाताखाली काम करणारी जी महिला आहे तिनं बॉससोबत एवढी जवळणूक वाढवली की ती थेट त्याच्या पांघरुणामध्ये घुसली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपला सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे गुजरात राज्यामधल्या अहमदाबादमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एका ऑफिसमधला एक बॉस असणारा पुरुष आहे आणि त्याच्या हाताखाली काम करणारी निकिता नावाची महिला आहे. मग ही त्याच्या हाताखाली काम करत होती आणि त्यानं तिला कंत्राटी पदावर जॉब दिली होती, म्हणजे नोकरी दिली होती आणि ते नैराश्यात आला म्हणून हीच त्याला गोव्याला फिरण्यासाठी घेऊन गेली आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तिच्यासोबत जवळणूक वाढली. एवढी जवळणूक वाढली की ही थेट त्याच्यासोबत बेडरूममध्ये एका बेडवरच झोपू लागली आणि त्याच्यासोबत सगळं काही मनमोकळेपणानं करू लागली. आता बॉसचं जे नैराश्य होतं, त्याला आलेलं जे दुःख होतं ते तिच्या जवळ आल्यामुळं त्याचं ते नैराश्य दुःख बाजूला जात होतं. पण मात्र जेव्हा हे सगळं घडत होतं तेव्हा त्या बॉसला आणि त्या महिलेला सुद्धा मोठा आनंद होत होता. पण मात्र जेव्हा हे गोव्यावरून वापस आले, पुन्हा काही दिवस सोबत राहिले आणि काही दिवस सोबत राहिल्यानंतर जेव्हा त्या महिलेचा करारनामा संपला, तिचं कंत्राटी जे पद होतं त्याची तारीख संपली आणि तिला जेव्हा नोकरीहून काढलं तेव्हा त्या महिलेनं खरं रूप दाखवलं. तिनं सांगितलं की अशा तसं मी आता ह्या जॉबहून निघणार नाही किंवा इथून नोकरी सोडणार नाही. ते म्हणे असं का, आपला करार तर संपला आहे आणि करारानुसार तुला नोकरी सोडून जावं लागेल. ती म्हणे नोकरी सोडून जाईन पण मात्र त्यासाठी मला काही रक्कम द्यावी लागेल. ते म्हणे असं कसं काय, ते असं कसं काय म्हणतात. हिनं काय केलं, जेव्हा हे गोव्यामध्ये एका हॉटेलमध्ये सोबत राहत होते, सगळं काही मनमोकळेपणानं करत होते, तेव्हा त्या महिलेनं तिच्या मोबाईलमध्ये नको तसे व्हिडिओ नको तसे फोटो त्या बॉसबरोबर काढले होते आणि तेच व्हिडिओ तेच फोटो बॉसच्या बायकोला दाखवण्याची धमकी ती महिला त्या बॉसला देत होती आणि सांगत होती की मला पैसे दे, कधी तीन लाख, कधी पाच लाख, कधी दोन लाख, कधी एक लाख, असं करत करत बऱ्याच कालावधीमध्ये त्या महिलेनं बॉसकडून पंधरा लाख रुपयाची रक्कम उखळलेली होती. आणि जर रक्कम दिली नाही तर सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करेल, बायकोला दाखवेल, समाजामध्ये बदनामी करेल, गुन्हा दाखल करेल, अशा वेगवेगळ्या धमक्या त्या बॉसला दिल्या होत्या. आणि या संपूर्ण प्रकरणाला वैतागून त्या बॉसनं पंधरा लाख रुपये त्या महिलेला दिले होते. मग आता पंधरा लाख रुपये घेऊन सुद्धा त्या महिलेनं काय केलं, त्या बॉसचे जवळचे जे मित्र आहेत, नातेवाईक आहेत, म्हणजे जवळचे जे लोक आहेत, यांना काय केलं, ते नको तसे व्हिडिओ आणि फोटो दाखवले आणि तिला जे करायचं तेच तिनं केलं. मग हे सगळं घडल्यानंतर जेव्हा त्या बॉसला हा सगळा प्रकार समजला तेव्हा त्यांना तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि ती जी महिला आहे त्या महिलेच्या विरोधात फसवणूक, ब्लॅकमेलिंग आणि खंडणी या तीन आरोपांखाली रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये फक्त ती महिलाच सहभागी आहे का, तिच्यासोबत आणखी कोणी आहे, तिला कोणी लावून दिलं आहे का, या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की कोणावरही विश्वास ठेवू नये, कधी कोण काय करेल हे सांगता येत नाही. त्यामुळं आपण सुद्धा सतर्क सावध राहिलं पाहिजे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम या ठिकाणी करत असतो.